आपल्याला या महाराष्ट्रात जनतेला चांगले दिवस घेणे लागते आणि आदिवासी येणार
हिंगोलीमध्ये आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाच्या माध्यमातून धडक घेतलेली आहे. भर पावसामध्ये हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये पोहोचलेले आहेत.
देशात का पैसा घेतला इंदिरा गांधीच्या, सोनिया गांधी का कोणी सोनिया गांधीने देशामध्ये जे शेड्यूल एरियामध्ये होते मराठवाड्यात फक्त एकशे बावन्न परंतु राहुल गांधीने काय म्हटलं माहित आहे?
सकाळी सुरुवात झालेला हा मोर्चा तब्बल अडीच तासाच्या नंतर हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचलेला आहे. शेकडो वर्षा शेकडो वर्षापासून या ठिकाणी आदिवासी बांधव संघर्षाचा लढा देत आहेत आणि सरकारकडे वेगवेगळ्या मागण्या करत आहेत.
इलेक्शन आले भाषणामध्ये म्हटलं, या पुढच्या काळामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये तीस टक्के काय तीस टक्के लोकांना फायदा मिळते.
मात्र या ठिकाणी सरकार आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असा आरोप त्यांनी केलेला आहे.
राहुल गांधी आमचे निर्णय घेतलेला आहे. चाळीस टक्के आता सरकारमध्ये आपलं सरकार गोष्टीमध्ये केंद्रामध्ये त्यांनी सांगितलं त्या गावामध्ये आदिवासीमध्ये तीस टक्के पस्तीस टक्के आदिवासी आहे, त्याला आम्ही
आपल्यासोबत आदिवासी युवक कल्याण संघाचे नेते Dr.Satish Pachpute आहेत. शेकडो नव्हे तर हजारोंच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती तुम्ही धडकलात, कारण काय?
मुळात शासन या ठिकाणी आमची आदिवासी विशेष पदी करत नाहीये.
पैसा जाहीर करू, त्याला नोकऱ्या देऊ.
आज अडी आज
नोकऱ्या म्हणजे कसं आहे, तिला त्या गावातल्या माणसाला, त्या जे गावात देशामध्ये आहे त्याला त्या वर्ग क आणि वर्ग सी ची नोकरी त्या गावातल्या माणसाला द्यावं लागते, त्या गावातल्या आदिवासीला द्यावं लागते, दुसरा देता येत नाही.
जवळपास बारा हजार पाचशे पद जी आदिवासी विशेष पदभरती होणार होती ती नाही केली. पंचावन्न हजार पद आहेत अनुशेष शिल्लक आहे, तरी आदिवासींचे पद या ठिकाणी शासन भरत नाहीये. त्यामुळं या ठिकाणी असणारे सर्व तरुण या ठिकाणी आदिवासी तरुण या ठिकाणी अतिशय नाराज या ठिकाणी शासनावर आहेत.
याची अंमलबजावणी सरकार करत असतात. म्हणून याचा निषेध करतो. आणि सगळ्यात गोष्ट अशी आहे की आपल्या माहिती आहे इंदिरा पहिले देशामध्ये आदिवासीला किती रिझर्वेशन फक्त पाच टक्के होतं.
तुमच्या योजनांचा निधी कापला जातोय असा आरोप या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येतोय. कोणता निधी सरकार कापते?
इंदिरा गांधी बहात्तर मध्ये साडेसात टक्के गेलं.
थोड्या दिवसापूर्वी या ठिकाणी सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेमध्ये आदिवासींचे सात हजार कोटी वर्ग केले.
कोणाला माहित आहे? आम्हाला माहित होतं साडेसात टक्के गेलं. आता राहुल गांधी जमाना असा आहे की जिसकी जितनी आबादी उतनी उतनी भागीदारी, याची लोकसंख्या केवढी आहे.
याच पद्धतीने अनेक योजनांमध्ये आदिवासी समाजाचे पैसे या ठिकाणी वर्ग केले जातात. त्यामुळे आमचे पैसे या ठिकाणी वर्ग झाले नाही पाहिजे, ही मागणी आमची आहे.
आणि मग आदिवासीला या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सात
बोगस आदिवासी हटवा असे काही जे फलक आहेत ते महिलांच्या हातात आहेत.
साडे साडे अठरा हजार प्रकरण अनुसूचित जमाती प्रकरणात या ठिकाणी पडताळणी समितीकडे आहेत.
टक्के नाही, साडेसात टक्के नाही, नऊ टक्के रिझर्वेशन दिलं राहणार नाही.
आजही त्या बोगस लोकांवर जे खोटे जातीचे प्रमाणपत्र काढून या ठिकाणी नोकऱ्या घेतल्यात त्या बाबतीमध्ये शासन कठोर होत नाहीये.
आणि विशेष आनंदाची गोष्ट अशी आहे, आज राहुलजीने जम्मू आणि काश्मीरमध्ये सांगितलं की हे अपंग केंद्र सरकार अपंग सरकार आहे, या सरकार सरकार अपंग आहे, त्याच्यात मुदत भरलीच आहे, पण केंद्रामध्ये सरकार हे टिकू शकत नाही, कारण ते दुसऱ्याच्या भरोश्यावर आहे.
हा का होत नाही? मूळ आदिवासी समाजावर अन्याय होतो, शासन बघायची भूमिका घेतो का, हे आम्हाला या ठिकाणी विचारायचंय. या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी खऱ्या आदिवासींच्या सोबत राहणार का नाही हे या ठिकाणी या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे.
तो अन्यायकारक सरकार आहे. हे मी म्हणतो की चार सहा महिन्यामध्ये केंद्राचं शासन पडेल, इंदिरा गांधीचं सरकार येईल आणि आपल्या मागण्या निश्चित मान्य करते.
अनेक मोर्चे काढलेले होते, मात्र या मोर्चाला उलगुलान मोर्चा नाव देण्यात आलेलं आहे. या नावाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे आणि मोर्चाच्या माध्यमातून सरकारला इशारा काय?
म्हणून त्यासाठी पहिली गोष्ट या महाराष्ट्रातील युती शासन हटवणं, कोणी काही असो, कोणी काही काही लालूच देऊ का आणि हे जे तो झाली रद्द केलं का तुम्ही, ते तुम्हाला बहीण दिसली नाही का?
उलगुलान क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांनी जल जमीन जंगल हे या ठिकाणी असणारा हक्क आदिवासींचा आहे. त्याच पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या घटनाबद्ध अधिकार दिलेत. हे घटनादत्त अधिकार आदिवासींपासून दूर जात आहेत.
हे तात्पुरत्या गोष्टी आहे, पुन्हा हे योजना होणार आहे.
उलगुलान म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी असणारे सावकारी जमीनदारी याच्या विरुद्ध हा आदिवासींचा लढा होता.
म्हणून या ज्या ज्या चांगल्या योजना असतील ते आपल्या महाविकास आघाडी सरकार चालू ठेवणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकार पाळलंच पाहिजे.
आणि मला असं वाटतंय जर आज सरकारने जर वेळीच खऱ्या आदिवासींना न्याय नाही दिला तर या ठिकाणी शासन या ठिकाणी आदिवासी पण या ठिकाणी सरकारच्या विरोधात उभा राहील.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आदिवासीचा महत्वाचा महत्वाचा भाग आहे.
नक्कीच, तर या सगळ्या आदिवासी बांधवांच्या मागण्या होत्या.
आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस ते तीसच्या वर खासदार निवडून आले.
या बाजूला जर आपण पाहिलं तर सध्या पाऊस सुरू आहे, मात्र या पावसामध्ये देखील हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव आणि महिला हे आपल्या मागण्यांचे फलक घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचलेले आहेत.
पहिले आता तीस लोक निवडून आले. या तीस मधले वीस खासदार असे आहेत की जे आदिवासीचे मतदान निवडून आलेले आहे.
पाऊस सुरू आहे, मात्र तरी देखील सरकारच्या दरबारामध्ये आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी आदिवासी बांधवांनी हिंगोली जिल्ह्यापासून पुन्हा एकदा संघर्ष सुरू केलेला आहे आणि शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा या आदिवासी समाज बांधवांनी दिला आहे.
आदिवासी मतदान कोण झालं असतं? एवढा लोकसभेला मतदान केलं. शरद पवारने सांगितलं, ते म्हणे आदिवासींना मध्ये नाही, या देशामध्ये आदिवासींना महाविकास आघाडीवर मतदान केलं.
Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.